नमस्कार शेतकरी बंधूंनो, 25 फेब्रुवारीपासून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. सध्या राज्याच्या काही भागात रविवारपासून 3 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला असून संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिलेला असून मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवार तर नांदेड जिल्ह्यात रविवार, सोमवार विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलेला आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वारे वेगानेही वाहतील असा अंदाज हवामान विभागाने दिला असून परभणी जिल्ह्यात रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी तर लातूर जिल्ह्यात रविवार आणि मंगळवार, धाराशिव जिल्ह्यात मंगळवारी ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाच्या सरीचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवार या दिवशी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.